अमित आणि नंदिनी दोघांमध्ये खूप प्रेम होतं. त्यांच्या लग्नाला तीन वर्ष झाली होती. त्या दोघांमधले प्रेम बघून प्रत्येक व्यक्ती असंच म्हणायचा की देवाने सगळ्यांना असाच जीवनसाथी द्यायला हवा. अमित सकाळी उठल्यावर नंदिनीसोबत मिळून चहा बनवायचा. नंदिनी त्यांचा डबा बनवायची. दोघं मिळून चहा प्यायचे. अमित ऑफिसला जाताना रोज प्रेमाने तिच्या कपाळावर किस करायचा. सुट्टीच्या दिवशी दोघं एकत्र वेळ घालवायचे. सिनेमा बघायचे, खरेदीला जायचे, एकमेकांच्या डोळ्यात बघून त्यांच्या मनात काय चालू आहे ते सांगायचे. पण म्हणतात ना, जिथे प्रेम असतं तिथे तिरस्कार पण मागे मागे चालत असतो. आणि तो तिरस्कार होता तो म्हणजे अमितची बहीण रमा, जी फक्त आगीत तेल ओतायचं काम करत असायची. उन्हाळ्याच्या सुट्टीत रमा काही दिवसांसाठी माहेरी आली होती. सुरुवातीच्या काळात ती अमित आणि नंदिनीमधले प्रेम, आनंद बघून खुश झाली. पण नंतर माहीत नाही हळूहळू तिच्या मनात काय आले. तिला आता तिच्या बहिणीचा आनंद बघवत नव्हता. हळूहळू तिच्या मनात प्रेमाची जागा तिरस्काराने घेतली. कधी तिच्या मनात वहिनीबद्दल असलेल्या प्रेमाने तिरस्काराची जागा घेतली तिचे तिलाच कळाले नाही. आता तर ती नंदिनीच्या छोट्या छोट्या गोष्टींवरून पण चिडत असायची. तिच्या मनात तिरस्काराची आग भडकायला लागली. शेवटी एक दिवस ती तिच्या आईला सुमनताईंना म्हणाली, आई बघ ना, वहिनीकडे बघून असं वाटतच नाही की ती सासरी राहत आहे. ती इथली सून नाही तर महाराणी आहे. आणि दादा तिच्या मागे मागे गुलामासारखं फिरत असतो, जसं त्याच्या आयुष्यात वहिनीशिवाय दुसरं कोणीच नाही. मुलीचं बोलणं ऐकून तिची आई गप्प बसली, काहीच बोलली नाही. ते बघून रमा मनातल्या मनात तिच्या आईवर खूप चिडली. नंदिनीचा कधी पण हसताना आवाज आला किंवा ती कधी अमितसोबत बाहेर फिरायला किंवा देवळात जात असायची तेव्हा हे सगळं रमाला सहन होत नव्हतं. ती त्यांच्यावर जळत असायची. जेव्हा ते सहन करायच्या पलीकडे गेले तेव्हा तिला हे समजलं होतं की तिची आई तिची साथ कधीच देणार नाही. त्यामुळे रमाने स्वतः तिच्या बहिणीचा अपमान करण्यासाठी, भावाच्या नजरेत तिला खाली पाडण्यासाठी, दोघं नवरा बायकोंमध्ये भांडण लावण्यासाठी तिने चुगल्या लावायला सुरुवात केली. आता हळूहळू वेळ बघून संधी मिळताच तिने तिच्या वहिनीसमोर तिच्या दादाच्या लग्नाच्या अगोदरच्या खोट्या गोष्टी सांगायला सुरुवात केली. रमा म्हणाली, वहिनी तुला माहीत आहे का, कॉलेजमध्ये असताना दादाची एक गर्लफ्रेंड होती. तिचं नाव माधुरी होतं. दादाचं तिच्यावर खूप प्रेम होतं. तो तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता. त्याला लग्न पण तिच्यासोबतच करायचं होतं. पण कुठल्या तरी कारणामुळे दोघांचं लग्न झालं नाही. त्यामुळे नाईलाजाने मनात नसताना पण दादाला तुझ्याशी लग्न करायला लागले. रमाचे बोलणे ऐकून नंदिनी हसत म्हणाली, हो रमाताई, तुम्ही बरोबर बोलत आहात. अमितने मला याबद्दल सांगितलं होतं, पण मला यामुळे काहीच फरक पडत नाही. त्यामुळेच तर अमित आज फक्त आणि फक्त माझा आहे आणि हेच सत्य आहे. वहिनीचं बोलणं ऐकून रमाने तोंड वाकडं केलं. एवढं तर तिच्या लक्षात आलं होतं की तिच्या वहिनीसमोर तिची डाळ शिजणार नाही. त्यामुळे तर आता ती तिच्या भावाला अमितला भडकवण्याचा, चिडवण्याचा प्रयत्न करायला लागली.
आता ती अमितला म्हणाली, दादा, बहीण माहेरी आल्यावर तिला पण थोडा वेळ देत जा ना. पण इथे तर तू नोकरांसारखा बहिणीच्या मागे मागे करत असतोस, जसे ती स्वतःला राणी समजते आणि तुला तिचा गुलाम. रमाचे बोलणं ऐकून अमित हसायला लागला. त्याने बहिणीच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नव्हतं, त्यामुळे रमाला समजून गेली होती की अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून काहीही होणार नाही, काहीतरी मोठं करायला पाहिजे आणि त्यासाठी मोठा विचार करायला हवा. बस मग काय, रमा जेवढा खोलवर विचार करत गेली तिच्या डोक्यात तेवढ्याच खुरापती येत गेल्या. एक दिवस रमाने तिच्या बहिणीच्या फोनमधून तिच्या फ्रेंड ग्रुपमधले स्क्रीनशॉट चोरले आणि अमितला दाखवत म्हणाली, दादा, तुला माझ्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. वहिनी आज पण तिच्या मित्रांसोबत फोनवर चॅटिंग करत असते. अमितने जसे ते मेसेज वाचले तो नंदिनीवर भडकला. त्याला असंच वाटत होतं की त्याच्या बायकोने त्याला धोका दिला आहे. तो लगेच त्याच्या खोलीत गेला आणि नंदिनीला या मेसेजबद्दल जाब विचारायला लागला. पहिल्यांदा तर नंदिनीला अमितच्या बोलण्याचा अर्थच समजला नाही. नवऱ्याचं बोलणं ऐकून ती हैराण झाली. मग ती नवऱ्याच्या मनात निर्माण झालेला संशय दूर करण्यासाठी तिने त्याला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण अमित समजून घेण्यासाठी तयारच नव्हता. अमितचे हे भयानक रूप बघून नंदिनी सुन्न झाली. ती म्हणाली, अमित, तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास का ठेवत नाही? अमित म्हणाला, मला तुझ्या बोलण्यावर भरोसा करायचा आहे नंदिनी, पण तुझी सगळी कारस्थानं बघून तुझ्यावर विश्वास तरी कसा ठेवू? त्या दोघांच्या मध्ये भांडण लागलेलं बघून, तिच्या बहिणीच्या डोळ्यात पाणी बघून रमाच्या मनाला शांती मिळाली. आता तर ती सारखीच नंदिनीच्या फोनमधले फ्रेंड्सचे मजा मस्तीचे मेसेज स्क्रीनशॉट काढून अमितला पाठवत असायची. त्याचा परिणाम असा झाला की दोघा नवरा बायकोंमधले बोलणे कमी व्हायला लागले, कारण अमितच्या मनात त्याच्या बायकोबद्दल संशय निर्माण झाला होता. पहिल्या ज्या रात्री प्रेमाने भरल्या होत्या त्या रात्री आता भयान शांतता पसरली होती आणि हे बघून रमाला आनंद व्हायला लागला होता. एक दिवस ती भडकलेल्या आगीत अजून तेल ओतत अमितला म्हणाली, दादा, मला तर असं वाटत आहे की वहिनी अजून दुसऱ्या कुणाशी तरी फोनवर बोलत असते, कारण तू ऑफिसला गेल्यानंतर वहिनी बघावं तेव्हा फोनवर चिकटलेली असते. तू जरा तिचा फोन चेक करत जा. बायकोला अशी जास्त मोकळी दिलेली चांगली नसते. असं म्हणतात की अशा गोष्टींवरून पुरुषांचा लवकर विश्वास बसतो. मग काय, अमितच्या मनात निर्माण झालेला संशय अजूनच वाढला. त्या रात्री त्याने बायकोचा फोन चेक केला, पण त्याला त्यात काहीच मिळालं नाही. जेव्हा त्याने ही गोष्ट रमाला सांगितली तेव्हा रमाने खोटे मेसेज तयार करून अमितला पाठवले, ज्यात कुठल्या तरी राहुल नावाच्या मुलासोबत नंदिनी प्रेमाने बोलत होती. मेसेज बघून अमितच्या अंगातले रक्त खवळले. तो लगेच नंदिनीजवळ गेला आणि तिला ते मेसेज दाखवत तिच्यावर जोरात रागात ओरडत म्हणाला, बस झालं, खूप झालं नंदिनी, आता मी अजून सहन करू शकत नाही. तू माझ्या माघारी काय नवनवीन चाळे करायला लागली आहेस? अमितच्या बोलण्याने नंदिनी रडायला लागली. ती म्हणाली, अहो तुम्हाला हे काय झालं आहे? तुम्ही माझं बोलणं ऐकून का घेत नाही? मी तुमचा विश्वासघात कधी करू शकत नाही. पण जेव्हा खोटे पुरावे अमित समोर होते तर तो बायकोवर का विश्वास ठेवेल? त्यामुळे तो आता हळूहळू बायकोपासून लांब राहायला लागला. दोघं एकाच घरात राहत होती, पण दोघं एकमेकांसाठी अनोळखी झाले होते. आणि हे सगळं बघून रमाच्या चेहऱ्यावर जिंकल्याचा आनंद दिसत होता. भावाच्या आणि वहिनीच्या संसारात आग लावून तिचं मन तृप्त झालं होतं. ती स्वतःशी मनातल्या मनात खुश होत म्हणायची की बघितलं का माझी कमाल, आता तू पण रडत राहा, खूप हवेत उडत होतीस ना. इकडे नंदिनी दिवसभर तिच्यात आणि अमितच्यात होणारे भांडण आणि दिवसेंदिवस अमितचे बदलत चाललेले रूप बघून हैराण झाली होती. तिला माहीत होतं की अमित असा नव्हता, मग अचानक असं काय झालं की त्याचं वागणं एकदम बदलायला लागलं? नंदिनीच्या मनात कुठे ना कुठेतरी रमावर संशय होता, कारण जेव्हापासून रमा माहेरी आली होती तेव्हापासूनच तिच्या आयुष्यात वादळ यायला सुरुवात झाली होती. तेव्हा नंदिनीच्या मनात आलं की जेव्हा रमाताई माहेरी आल्या होत्या तेव्हा आल्या आल्या त्यांनी माझ्या मनात अमितबद्दल संशय निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळी मी ती गोष्ट एवढी सिरियसली घेतली नव्हती. काय माहीत अमितला पण त्यांनीच भडकवलं असेल, त्यांच्या मनात माझ्याबद्दल संशय निर्माण केला असेल. काहीतरी विचार करून नंदिनीने हार मानली नाही. तिला माहीत होतं की तिचं अमितवर असणारं प्रेम खोटं नव्हतं, त्यामुळे ती आता रमावर नजर ठेवायला लागली. एक दिवस दुपारी रमा आरामात सोफ्यावर पाय पसरून डोळे बंद करून तिच्या मित्रासोबत फोनवर बोलण्यात बिझी होती. तिला असं वाटलं की नंदिनी झोपली आहे आणि आई बाजूच्या काकूंच्या घरी बसायला गेली आहे, त्यामुळे रमा स्वतःला घरात एकटी आहे असं समजून आरामात तिच्या फ्रेंडसोबत बोलत बोलता म्हणाली, तुला माहीत नाही मी एवढे छान प्लॅनिंग केलं होतं की आता दादा आणि वहिनी ते दोघे परत कधीच एकत्र येणार नाहीत. मी दोघांच्या मध्ये तिरस्काराची एवढी मोठी भिंत उभी केली आहे की त्यांच्यात असणारे पहिले प्रेम तर संपलंच आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की मी या सगळ्या गोष्टीत माझ्या आईला पण सांगितल्या नाहीत, कारण ती पण कुठे ना कुठे मुलाची आणि सुनेची गुलाम होती. सून कशी पण वागली तरी सुनेला काहीच बोलत नव्हती. पण मी पण वहिनीला हे दाखवून दिलं आहे की सासू नाही तर नणंद तर आहे ना, मी तुला असं मोकळं हवेत उडून कसं देऊ शकते.
असं म्हणत ती जोरजोरात हसायला लागली. रमा तिच्या बोलण्यात एवढी गुंतली होती की तिला हे समजलंच नाही की नंदिनीने तिच्या फोनचे रेकॉर्डिंग चालू करून तिचं सगळं बोलणं रेकॉर्ड करायला तिच्या मागे फोन ठेवून कधी निघून गेली हे पण तिला समजलं नाही. तिचं सगळं बोलणं तिच्या वहिनीच्या फोनमध्ये रेकॉर्ड झालं होतं. संध्याकाळी अमित कामावरून घरी आल्यावर नंदिनीने ते रेकॉर्डिंग नवऱ्याला ऐकवलं. सगळं ऐकल्यावर अमित हैराण झाला. त्यानंतर त्याने लक्ष देऊन बायकोच्या चेहऱ्याकडे बघितलं तर तिचा चेहरा सुकला होता. ती खूप उदास वाटत होती. बायकोच्या डोळ्यात पाणी बघून त्याच्या पण डोळ्यात पाणी आलं. त्याला त्याची चूक समजली होती. त्याने पुढे येऊन बायकोचा हात हातात घेतला आणि म्हणाला, नंदिनी, मला माफ कर. मी तुला खूप त्रास दुःख दिलं आहे. तू मला एवढं समजून सांगण्याचा प्रयत्न केलास, पण मी ते समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही आणि तुझ्यावर संशय घेतला. अमितचं बोलणं ऐकून नंदिनी म्हणाली, अमित, प्रेमावर कधी कुणाची मर्जी चालत नाही, पण जर त्यांच्या नात्यातला विश्वासच संपला तर सगळं संपून जातं. पण तुम्ही वेळ राहताच कधीच हे समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही की हे सगळं कोणी आणि कशासाठी केलं असेल. जेव्हापासून रमाताई माहेरी घरी आले आहेत तेव्हापासूनच आपल्या दोघात भांडणं व्हायला सुरुवात झाली आहे. अमितला रमावर खूप राग येत होता. तो रागात रमाला विचारण्यासाठी निघाला होता की हे तिनं सगळं जाणून बुजून का म्हणून केलं. पण नंदिनीने त्याला थांबवलं आणि म्हणाली, जर तुम्ही ताईंना असं सरळ जाऊन विचारलं तर त्या काहीच माहीत नाही असं दाखवतील आणि खोटं खोटं रडायचं नाटक करायला लागतील. रमाताईंनी जे काही केलं ते चुकीचंच होतं. त्यांनी माझा हसता खेळता संसार मोडण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्यांना तर अद्दल तर घडवायलाच पाहिजे, पण अशी अद्दल की इथून पुढे ते आपल्या दोघांच्या मध्ये फूट पाडण्याचा कधीच प्रयत्न करणार नाहीत. असं म्हणत नंदिनी अमितच्या कानात काहीतरी पुटपुटली, जे अमितला पण कुठे ना कुठे पटलं. रमाला जर आत्ताच थांबवलं नाही तर या घरात रोजच महाभारत चालू राहील. आता अमित आणि नंदिनीने एक प्लॅन बनवला. येत्या आठवड्यात अमित आणि नंदिनीच्या लग्नाचा वाढदिवस होता, ज्यामध्ये अमितने त्याच्या जवळच्या नातेवाईकांना आणि शेजारी राहणाऱ्या लोकांना बोलवलं होतं. आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. संध्याकाळ होता होता सगळे पाहुणे आणि शेजारी आले होते. केक कापून सगळ्यांना खायला दिला. सगळ्यांनी त्या दोघांना गिफ्ट दिलं. जेव्हा रमाची गिफ्ट द्यायची वेळ आली तेव्हा रमाने ते गिफ्ट तिच्या वहिनीच्या हातात न देता भावाच्या हातात दिलं. तेव्हा अमित म्हणाला, अगं रमा, तुला गिफ्ट द्यायची काय गरज होती? तू तर मला सगळ्यात अगोदर गिफ्ट दिलं आहेस.
भावाचं बोलणं ऐकून रमाने हैराण होऊन त्याच्याकडे बघितलं आणि मग हसत म्हणाली, कुठले गिफ्ट दादा? मी तर तुला कुठलेच गिफ्ट दिलं नाही. तेवढ्यात तिची आई पण म्हणाली, रमाने कुठले गिफ्ट दिले आहे अमित? मला नाही समजलं, ती मला याबद्दल काहीच बोलली नाही. अमित म्हणाला, असू दे आई, तुला रमाने सांगितलं नाही तर मी सांगतो. असं म्हणत अमितने ते नंदिनीच्या फोनमधले रेकॉर्डिंग सगळ्यांच्या समोर सुरू केले. रेकॉर्डिंग ऐकून रमाचा चेहरा पांढरा पडला. मान खाली घालून ती अवतीभोवती बघायला लागली. सगळ्यांची नजर रमावर येऊन टिकली होती. ते रेकॉर्डिंग ऐकून तिची आई म्हणाली, रमा, हे सगळं काय आहे? तरी मी म्हणत होते की या दोघांच्या मध्ये रोज भांडणं का चालली आहेत? त्यांच्या लग्नाला तीन वर्ष झाली तरी या दोघांमध्ये कधीच भांडण झाली नव्हती. म्हणजे हे सगळं कारस्थान तू केलेलं आहेस तर? आईचं बोलणं ऐकून रमाने लाजेने अजूनच मान खाली घातली. आता तर ती सगळ्या पाहुण्यांच्या आणि शेजाऱ्यांच्या समोर शर्मेने मरत होती आणि वरून आई तिला अजून दोन चार शब्द ऐकवत होती. रमा हळूच भावाला म्हणाली, दादा, तू हे सगळं काय केलंस? जर तुला माहीत होतं तर मला एकटीला सांगायचं होतं ना. अशी सगळ्यांसमोर बदनामी करायची काय गरज होती? रमाचं बोलणं ऐकून अमित हसायला लागला आणि म्हणाला, अरे वा रमा, आज तुला ही तुझी बदनामी वाटत आहे. आज तुला समजलं असेल की खरी बदनामी काय असते. तुला याची जाणीव करून देणं खूप गरजेचं होतं की बदनामी कशाला म्हणतात. मी तुला एकटीला एकांतात ही क्लिप ऐकू शकलो असतो, तुला समजून सांगू शकलो असतो, पण तू जर नंदिनीच्या चारित्र्यावर बोट दाखवले नसते तर, ती चारित्र्यहीन असल्याचे सिद्ध करायचा प्रयत्न केला नसता तर, तू तिला माझ्या नजरेतून पूर्णपणे उतरवण्याचा प्रयत्न केला होतास, तिच्या चारित्र्यावर बोट उचलले होतेस. जर तू दुसरी कुठलीही चूक केली असतीस तर कदाचित मी तुला माफ केले असते, पण तू एका बाईला बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहेस हे माहीत असूनसुद्धा की एका बाईची इज्जतच तिचं सर्वस्व असतं. जर एकदा का तिच्या चारित्र्यावर बदनामीचा डाग लागला की ती या जगात कुणाला तोंड दाखवण्याच्या लायकीची राहत नाही. तिचं घरातून बाहेर पडणं मुश्किल होऊन जातं. अमित न थांबता रागात बोलत होता. सगळे पाहुणे उभे राहून तमाशा बघत होते आणि रमा खाली मान घालून डोळ्यात पाणी आणून गुपगुमान उभी होती. तेवढ्यात नंदिनी पुढे होऊन म्हणाली, रमाताई, का तुम्ही माझ्यासोबत असं केलं? काय बिघडवलं होतं मी तुमचं? रमाच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. ती काय बोलणार? अमितची आई उभी राहून शांतपणे तमाशा बघत होती. त्यांना स्वतःला त्यांच्या मुलीच्या कारस्थानाची काहीच माहिती नव्हती. त्या स्वतः हे सगळं ऐकून हैराण झाल्या होत्या की रमा एवढ्या खालच्या पातळीला जाऊ शकते. तेवढ्यात अमित म्हणाला, आई, आज मी एक निर्णय घेतला आहे. रमा कशी पण असली तरी ती या घरची मुलगी आहे.
त्यामुळे मी तिचं येणं जाणं या घरातून बंद नाही करू शकत, खास करून तेव्हापर्यंत जोपर्यंत तू आहेस. पण इथून पुढे ती जेव्हा पण माहेरी येईल तेव्हा नंदिनी तिच्या माहेरी जाईल आणि ती तिच्या सासरी परत गेल्यानंतरच नंदिनी घरी परत येईल. हा माझा पहिला आणि शेवटचा निर्णय आहे, असं म्हणत अमितने नंदिनीचा हात पकडला आणि तिथून निघून गेला. हळूहळू करून सगळे पाहुणे पण आपापल्या घरी निघून गेले. रमाची आई पण मुलीच्या अशा वागण्याने नाराज झाली होती, त्यामुळे ती पण काही न बोलता आपल्या खोलीत निघून गेली. सगळे गेल्यानंतर आता रमा एकटी उभी होती. तिच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं, पण तिचे डोळे पुसायला आता तिथे कोणीच नव्हतं.